Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीत माजी खासदार सुजय विखे पाटील व आमदार संग्राम जगताप यांनी अक्षरशः जादू करून दाखवली. 50 प्लसचा नारा देत त्यांनी तेवढे नगरसेवकही निवडून आणून दाखवले. आता चर्चा सुरू झाल्या त्या महापौर पदाच्या, पण त्यासाठी थोडी वाट पाहावी लागणार आहे. परंतु याच चर्चांदरम्यान सुजय विखेंनी केलेल्या एका वक्तव्याने नव्या संदर्भांना ऊत येऊ लागलाय. नगर जिल्ह्यात आणखी एक लाल दिवा येण्यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत, असं म्हणत विखेंनी जगतापांना पुन्हा शोलेच्या त्या ट्रॉली जोडलेल्या बुलेटवर बसवले. आता ये दोस्ती हम नहीं तोडेंगे पुन्हा सुरू झाली आहे. शोले, दोस्ती, लाल दिवा हेच प्रकरण आज आपण समजून घेऊ. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. माजी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा दिला. याच रिक्त जागेवर अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांच्या नावाची चर्चा सुरू झाली. या शर्यतीत असणाऱ्या इतर नेत्यांनी थेट दिल्लीपर्यंत लॉबिंग केली, पण जगताप तेव्हा ना लॉबिंग करताना दिसले ना स्वतः इच्छा व्यक्त करताना दिसले. एकीकडे धनंजय मुंडे, अनिल पाटील, संजय बनसोडे असे दिग्गज मंत्रिपदासाठी फासे टाकत असताना जगताप शांतच होते. 2024ला सलग तिसऱ्या टर्मला आमदार झालेल्या संग्राम जगताप यांच्यावर अजित पवारांनी अन्याय केला अशा चर्चा झाल्या. 2024च्या मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळेल अशा चर्चा होत्या, मात्र ते शक्य झालं नाही. त्यामुळे कोकाटे यांच्या राजीनाम्यानंतर जगतापांच्या नावाची चर्चा पुन्हा सुरू झाली. सध्या क्रीडा मंत्रिपदाची जबाबदारी अजित पवारांकडे आहे. या रिक्त मंत्रिपदाची तळी थेट स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकानंतरच उचलली जाईल असं सांगितलं जात आहे. क्रीडा व अल्पसंख्याक खात्याचा पदभारही अजित पवारांकडेच आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर मंत्रिमंडळात फेरबदल होण्याच्या शक्यता वाढल्या आहेत. राज्यातही तशा हालचाली सुरू झाल्या आहेत. साधारण पुढच्या 1-2 महिन्यात या रिक्त पदांचा विषय पुन्हा ऐरणीवर येणार आहे. त्याच धागेला पकडून सुजय विखेंनी आपल्या मित्रासाठी फासे टाकल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. मंत्रिपदाचा खांदेबदल व्हायला अजून किमान महिनाभर वेळ आहे, त्यामुळे आताच सगळे पत्ते ओपन करून उपयोग नाही असे चाणक्य जगतापांना माहीत आहे. त्यामुळे जगताप आपल्याला मंत्रिपद मिळावं याबाबत अद्याप अवाक्षरही बोलले नाहीत. आता त्यांच्या मंत्रिपदाचा विषय स्वतः सुजय विखेंनीच पुढे केल्यामुळे या चर्चांना पुन्हा हवा मिळाली. विखे आणि अमित शहांचे संबंध राज्याला माहीत आहेत. शहांची भेट घ्यायला विखेंना थेट जाता येतं, त्यामुळे पुढच्या 1-1.5 महिन्यात कदाचित विखे जगताप ही जोडगोळी दिल्लीला जाऊन सगळं सेट करून येईल. दुसरं कारण म्हणजे जगतापांची हिंदुत्ववादी भूमिका. नगर जिल्ह्याची राजकीय गणिते पाहिली तर जगतापांची कट्टर हिंदुत्ववादी भूमिका ही अजित पवार आणि भाजप या दोघांनाही पूरक मानली जाते. जगताप हे गेल्या काही वर्षांपासून हिंदुत्ववादी नेता म्हणून राज्यभर चर्चेत आलेत. त्यामुळे विखेच काय पण फडणवीसांचाही त्यांच्यावर डोळा आहे. म्हणूनच कोणी कितीही लॉबिंग केली तरी ऐनवेळी विखे फडणवीस जगतापांना प्रमोट करतील असे बोलले जाते. Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीनंतर सोमवारी बंधन लॉन येथे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. निवडणुकीच्या काळात ज्यांनी ज्यांनी पक्षासाठी आणि निवडून येणाऱ्या उमेदवारांसाठी कष्ट घेतले अशा सर्व कार्यकर्त्यांचा सन्मान करण्यात आला. या मेळाव्याला आमदार संग्राम जगताप आणि माजी खासदार सुजय विखे पाटील उपस्थित होते. कार्यकर्ता हाच निवडणुकीच्या यशाचा पाया असल्याचं यावेळी खासदार सुजय विखे पाटील यांनी सांगितलं.
अहिल्यानगरमध्ये मिळालेले घवघवीत यश आमदार संग्राम जगताप आणि पक्षाच्या तळागाळातील कार्यकर्त्यांमुळेच मिळाले असल्याने त्यांनी आवर्जून आपल्या भाषणात सांगितले. शिवाय लवकरच आमदार संग्राम जगताप यांच्या मंत्रिपदासाठी आपण शब्द टाकू, त्यांना लवकरच लाल दिवा भेटेल असा विश्वासही विखेंनी व्यक्त केला. विखे जगतापांची दोस्ती अगदी शोलेतल्या जय वीरूसारखी आहे. त्यामुळे जगतापांना मंत्री करण्यासाठी आता विखेंनी घेतलेला पुढाकार राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यात नवी चेतना निर्माण करणारा ठरणार आहे, हे मात्र नक्की. मित्रांनो, जगतापांना खरंच मंत्रिपद मिळेल का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.